आता हळूहळू उन्हाळ्याचा सीझन हा सुरू होणार आहे, तेव्हा आपल्याला उन्हाळ्यात करायचे पदार्थ बनवण्याची घाई असते. अशावेळी पटकन काहीतरी बनवता येईल यासाठी आपल्याला इन्स्टंट गोष्टी बऱ्या पडतात. उन्हाळ्यामध्ये आपल्याला लिंबू सरबत प्यायला खूप आवडतो, पण तो बनवण्यासाठी 5-10 मिनटं तरी जातातच. जर तुम्ही हे लिंबाचं प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर अगदी 2 सेकंदामध्ये लिंबू सरबत तयार करून पिऊ शकता. प्रीमिक्स तयार करताना ना गॅसचा वापर करायचा आहे ना उन्हाचा. घरच्या घरी अगदी कमी साहित्यात लेमन पावडर कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. फेब्रुवारी मार्च या दरम्यान लिंब थोडीशी स्वस्त असतात. अशा वेळेला बाजारातून थोडीशी लिंब आणायची आणि त्यापासून प्रीमिक्स तयार करायचं. तर इथे मी साधारण 9 ते 10 मोठ्या लिंबांचा वापर करणार आहे. लिंबू घेताना शक्यतो डाग विरहित घ्यायची आणि पातळ सालीची बघून घ्यायची. पातळ सालीमध्ये जो रस असतो तो जास्त प्रमाणात असतो. तर लिंबू घरी आणल्यानंतर आता फ्रेश आहेत तर लगेचच आपण याचं प्रीमिक्स बनवायला घ्यायचं. त्यासाठी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि मग कोरड्या फडक्याने पुसून घ्यायची. लिंबू कट करायच्या आधी असा जर हाताने फिरवून घेतला तर मऊ होतो आणि आतील रस मोकळा होतो. रस आपल्याला जास्त प्रमाणात मिळेल. लिंबाच्या अशा 2 फोडी करायच्या आणि त्यातील रस असा पिळून घ्यायचा. 1 कप भरेल असा मी रस घेते, साधारण 240 ml हा रस निघतो. तर तुम्ही रस घेताना कुठल्याही वाटीचा वगैरे वापर करू शकता. ज्या वाटीने तुम्ही रस घ्याल त्याच वाटीने आपल्याला पुढे जाऊन साखर घ्यायची आहे. रसमध्ये बिया वगैरे येत असतील तर त्या काढून टाकायच्या. त्यासाठी तुम्ही अशा स्क्वीझरचा वापर करा. हा 1 कप भरायला मला साधारण 8 ते 9 लिंबांचा रस लागलेला आहे. आता या ज्या लिंबाच्या साली आहेत ना त्या फेकून न देता तुम्ही याचा वापर वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. फ्रीजमधली दुर्गंधी घालवण्यासाठी तसेच तवा घासण्यासाठी, काही तेलकट भांडी असेल तर ती घासण्यासाठी या लिंबाच्या सालींचा उपयोग होतो. आता हा लिंबाचा रस मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. पसरट ताट घ्यायचं आणि त्यामध्ये काढायचा. त्यानंतर आता यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर आपल्याला रस जेवढा आहे त्याच्या 3 पट लागणार आहे. तर इथे मी 3 कप साखर घेते. पहिल्यांदा एकाच ताटामध्ये हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हाला आवडीनुसार साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. काहींना गोड सरबत आवडतं तर काहींना कमी गोड आवडतो. साखर घातली की एक कोरडा चमचा घेऊन या लिंबाच्या रसामध्ये फक्त मिक्स करून घेते. साखर अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची, विरघळेल या प्रकारे मिक्स करत बसायचे नाहीये. आता त्यानंतर आपल्याला हे मिश्रण सुकायला ठेवायचं आहे. तर मी इथे एका दुसऱ्या ताटामध्ये थोडंसं मिश्रण काढून घेते, म्हणजे ताटामध्ये अगदी पातळ लेअर तयार होईल. तर अशी मी ही 2 ताटं तयार केलेली आहेत.
तुम्ही जर एकाच ताटामध्ये हे सगळं मिश्रण ठेवलं तर ते लवकर सुकणार नाही आणि त्यामध्ये ओलावा राहील. मिश्रण लवकर सुकावं यासाठी मी इथे 2 ताटं वापरलेली आहेत. आपल्याला हे मिश्रण उन्हात वगैरे ठेवायचं नाहीये, घरीच फॅन खाली सुकवून घ्यायचं आहे. आता इथे मिश्रण सुकवून साधारण 10 तास झालेले आहेत. तर मिश्रण आपल्याला थोडंसं सैल करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. दर 10-10 तासांनी आपल्याला हे मिश्रण वर खाली करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण पूर्ण सुकण्यासाठी साधारण 5 ते 6 दिवस तरी लागतात. तर बघा इथे पहिले 10 तास झाले आहेत आणि त्यानंतर मी हे मिश्रण काढून परत एकदा सेट करून घेते. आता परत 10 तासांनी मी हे मिश्रण वर खाली करून घेणार आणि जेव्हा मिश्रण पूर्णपणे कोरडं होईल ना तेव्हा तुम्हाला त्याचा रिझल्ट असा दिसेल. हे मिश्रण अगदी खडखडीत तयार होतं, यामध्ये ओलावा वगैरे नसतो. ह्युमिडिटीनुसार तुम्हाला कदाचित हे मिश्रण सुकवायला कमी दिवस लागतील किंवा जास्त दिवसही लागू शकतात. यामधील लिंबाचा जो रस आहे तो साखरेला पूर्णपणे कोट झालेला आहे आणि असा कडक झालेला आहे. आता दोन्ही ताटातलं मिश्रण मी एका ताटामध्ये एकत्रित करून घेतेय. यामध्ये आपण आवडीप्रमाणे मीठ घालूया. तर इथे मी 2 चमचे मीठ घालणार आहे. याचबरोबर तुम्ही काळं मीठही घालू शकता, तसेच सेंधव मीठही वापरू शकता किंवा मीठ आत्ता न घालता नंतर सरबत बनवताना घातलं तरीही चालेल. पण आपल्याला झटकीपट हा सरबत बनवायचा आहे, त्यामुळे मीठ मी आत्ताच घालतीये. आता मिक्सरचे एक भांडं घ्यायचं आणि ते कोरडं असावं, पाणी वगैरे असेल तर पुसून घ्या आणि कोरड्या मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं घालून ऑन ऑफ करून याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सर कंटिन्युअसली फिरवू नका, नाहीतर आतल्या पावडरला उष्णता लागेल आणि त्यामुळे पावडर थोडीशी ओली राहील. तर अगदी ऑन ऑफ ऑन ऑफ करून आपण ही बारीक पावडर तयार केलेली आहे. पाण्यात टाकताच लगेच विरघळेल अशी ही पावडर तयार झालेली आहे. इतपत आपल्याला ही बारीक करून घ्यायची. आता परत यातलं थोडंसं मिश्रण घेऊन याची बारीक पावडर तयार करून घेतीये. पावडर स्टोअर कशी करून ठेवायची हे आपण पुढे बघणारच आहोत, पण त्याआधी सरबतासाठी आपल्याला इथे थोडासा सब्जा भिजवून घ्यायचा आहे. उन्हाळ्यामध्ये बाहेर इतकी गरमी असते की आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी, आपल्या शरीराचं टेम्परेचर कूल ठेवण्यासाठी सब्जाचा वापर पाण्यातून किंवा सरबतातून नक्कीच केला पाहिजे.
सगळ्या मिश्रणाची मी इथे आता बारीक पावडर तयार केलेली आहे. स्टोअर करण्यासाठी आपल्याला एक ग्लास कंटेनर घ्यायचा आहे. तो स्वच्छ धुवून आणि कोरडा करूनच घ्यायचा, मगच यामध्ये पावडर भरून ठेवायची. आणि जेव्हा पण तुम्ही सरबत बनवणार असाल तेव्हा यामध्ये अगदी कोरडा चमचा घालायचा आहे, अजिबात ओला चमचा वगैरे घालायचा नाही. जरासं सुद्धा याला ओला चमचा लागला की पावडर खराब होऊ शकते. ही पावडर आपल्याला फ्रीजच्या बाहेरच ठेवायची आहे, त्यामुळे अगदी तुम्ही नीटपणे ही पावडर वापरली तर अगदी वर्षभर या पावडरला काहीही होणार नाही. आता बघा इथे लिंबू सरबत बनवायला घेऊयात. अगदी 2 सेकंदाचं काम आहे. तर सगळ्यात आधी मी इथे एका ग्लासमध्ये 2 चमचे ही पावडर घेतलेली आहे, म्हणजेच लिंबूचं प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यामध्ये गार पाणी घालतीये, सब्जा टाकलेला आहे आणि सगळ्यात शेवटी बर्फाचे खडे घालायचे. तर झालं ना अगदी 2 सेकंदात आपला लिंबू सरबत तयार. अगदी कमी साहित्यात बनवलेली आहे आणि याची टेस्टसुद्धा अगदी खूप छान लागते. फक्त पाण्यात टाकून आपल्याला ही पावडर मिक्स करून घ्यायची आहे. घरी कोणी पाहुणे आले तर त्यांना लगेच तुम्ही लिंबू सरबत तयार करून देऊ शकता. त्याचबरोबर एक रिफ्रेशिंग लेमन सोडा तुम्हाला मी दाखवतेय. एका ग्लासमध्ये बर्फ, काही पुदिन्याची पानं, 2 चमचे प्रीमिक्स, पाव चमचा काळं मीठ आणि इथे मी सोडा वॉटर घातलेला आहे. काही लिंबाच्या फोडी पण टाकतेय आणि मिक्स करून घेऊ चांगलं. तर एक रिफ्रेशिंग आणि कूलिंग इफेक्ट देणारा लेमन सोडा तयार आहे. लिंबू सरबत आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतो. लिंबात व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. उन्हाळ्यात आपल्या आरोग्यासाठी लिंबू पाणी हे चांगले फायदेशीर असते. तर आता लिंब थोडीशी स्वस्त आहे, तर अशा वेळेला तुम्ही लिंबाचं प्रीमिक्स तयार करून ठेवा आणि वर्षभर लिंबू सरबताचा आनंद घेत राहा. आजची ही जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसोबत, रेसिपींसोबत. Till then take care, bye.